तर सगळ्यांना हाय माझ्याकडनं, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि बघा, आज मी दिवसभर काही ब्लॉग घेतला नाही का तर आज मला घरात लय काम होते. म्हणजे कालच जिंतीवरून आलं त्याच्यामुळं. तर सगळ्या फरच्या पुसल्या, दळण इथे केली ज्वारीचं, गव्हाचं, आणि ह्यांची शूटिंगचे कपडे पण होते, सगळी कपडे इथे धुतली. आणि आज मोबाईल पण नव्हता घरी, का तर आज होता शंभूकडं मोबाईल. आज शंभूनी ब्लॉग बनवला आहे त्यांच्या चॅनलसाठी, तर ती पण ब्लॉग लवकरच येईल शंभूच्या चॅनलला, नक्की जाऊन बघा. तर बघा, मी मगाशी ताईंना फोन लावला होता, 6 वाजता फोन लावला होता. ताई म्हणले आम्ही यायला लागले बारामतीसाठी. म्हणलं काय चेष्टा फिष्टा करायला लागलात का काय म्हणलं ताई आताच अगं म्हणलं विश्वास नाही मला तुम्ही यायला लागलात म्हणून. तर मग मी परत थांबून फोन लावला, ताई खरंच यायला लागलात का? ताई म्हणले हा खरंच यायला लागले. का तर बघा ताई बारामतीला यायचं कारण का तर आज बघा प्रियंका ताईंचा आणि सामाभाऊजींचा लग्नाचा बड्डे. काय ती म्हणतात तसलं मला काही येणार, ते ॲनिव्हर्सरी का काय तर असं म्हणतात लग्नाच्या बड्डेला, तसं काय मला येत नाही. त्याच्यामुळे साधं सिंपल आपलं लग्नाच्या वाढदिवसाच्या प्रियंका ताईंना आणि सामाभाजींना माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा. मला एवढंच येतं बघा, जास्त काही येत नाही, जेवढं येतं तेवढंच बास माझ्या जीवापुरतं, एवढंच वाटतंय. तर बघा माझे घरातले पण सगळी कामं झाली, धुणं भांडी ती संध्याकाळच्या 7 वाजल्या मला सगळी आवरायला. तर आत्या बसल्यात खाली. तर आता निघालोय आम्ही. भाऊजींचा मला फोन आलता, पूजा तू स्वयंपाक इथे काय करू नको. म्हणजे मी स्वयंपाकाला नेमकी लागलीच होती. वांग इथे केलं होतं बघा, वांग्याची भाजी ती मग खाली जाऊन मगाशी फोडणी टाकली बघा भाजीला मी. म्हणल्या बनवून ठेवा त्या सकाळच्याला खायला येईल. मग भाऊजी मला म्हणले स्वयंपाक काय करू नको, बिर्याणीची ऑर्डर दिली आणि एवढा काय जास्त मोठा बड्डे नाही म्हणले, घरच्या घरीच करायचं, तसलं फुगं फुगे नाहीत म्हणले लावलेलं. तर काय माहिती आता आम्ही निघालोय सगळी प्रियंका ताईंच्या घरी. तर चला आपण जाऊ. कृष्णा आणि पिहूला पण रेडी केले, आता खाली दाखवते. अयो भाजी तर मी लय वेळ झालं टाकली शिजायला. तर चला आता मी किचनमध्ये जाते आणि ह्यांना काम आहे, ह्यांनी काय येणार नाहीत. भाऊजींचा फोन आलता पांडूला पण सांग म्हणून, तर मी त्यांना पण सांगितलंय. त्यांनी बसलेत एडिटिंग करत, का तर मी सागर आणि शंभूला सोबतच घेऊन जाणार आहे. आणि ताई सुट्टी आणि भाऊ आलेत बघा तिकडल्या घरी, फोन आलता ताईंचा. तर चला आता जाऊ आपण खाली, कोण काही करतंय ती दाखवते. अयो आवरायच्या नादात भाजी माझी लागली सगळी करपून बसली इथं. तरी वास वरती येत होता मला कशाचा येतोय.
मग तुला सांगायला कळत नव्हतं का?
अहो कमी गॅसवर होता.
कमी का असं म्हणजे करपले की हा ते चालू तेवढं बंद करा ती भाजी बघा.
कर आपली सुट्टी. आई सांगायचं पण ध्यानात नाही. अगं काय म्हणते तू, रडती ते सारखी.
तिला प्यायचं असेल 5 मिनिटं.
दिलं की तिला मी. चल जायचंय आपल्याला काकीकडे. आत्या आली आत्या. ऊ चला चला आत्या, आवरलं का तुमचं? आत्या आवरलं का? तर बघा आवरायच्या नादात इकडं भाजी करपली आणि सांगायचं पण ध्यानात नाही, सुकी झाली. आता मी याला आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार सकाळच्याला खायला. चला आता आम्ही जातो.
अशी घ्यायचं की मागं मागं.
कृष्णा किती गार. ए यायचंय का नाही बर्थडेला? कसला घाबरला रड आणले. माझ्या बाबूला झोप लागली. कृष्णा बघा कालच्यापासून आल्यापासून घरी नाहीच आहे, काकी पशीच आहे, हाय का नाही? चल जायचंय, मी दाजीला हाक मारते. नाहीच की. तर मी हाक मारली, पोरांना बोलवले. कृष्णा आ बाबड्या आय चल की जायचंय, चल. आ हो बघा बघा त्या बघा हाय तर गाडीत जाऊन बसला कृष्णा. तर सगळी बसल्यात जाऊन गाडीत, मीच राहिले. तर चला आता कृष्णा झोपेतनं उठून येऊन आतमध्ये झोपलाय गाडीत. पिवड्या हाय पुढं. ए पिऊ. आले पलीकडनं मग. तर आता आम्ही आलोय घरी. दार लावून घेतल्यात आता ह्यांनी. कृष्णा दार लावून घेतल्यात. हाय का नाही घरी कोण? वाजव बरं दार. हो का आत्याचं वाजव की. अरे अरे दार तुटन, अरे दार तुटन. असलं वस्तू दार ठोकतोय. दार फिर लावून. अहो तुम्ही कधी आला?
बघा हो का.
आर अहो दार का लावून घेतलेत?
तिला म्हणलं की दार कोण वाजवतंय बघा आधी.
मला पाडशी.
अयो काकालाच बसलाय आईच्या तर.
सागर बारकं बाळ.
अयो ही माझं बारक बाळ मला चिटकलंय.
बघ, मला उपास आहे, मला नाही खायचं.
पिऊ पिवडे पिऊ हाय की
दाजी पशी.
हा दाजी पशी. ही माझं पिल्ल येऊन चिपकलं बघा मला. हे नाही माझं पिल्लू आहे की ही पण. ही आज खायचं चाललंय बाबा.
पिल्लूला आईचं ध्यान झालं का?
अयो ताई ताई तर घरात झोपल्यात आणि घरात बसून मला फोन लावतात.
माझी पिवडी आली.
दुर्गा माव आदा मादा दिलग्या माव माझे दिसलं पिलू.
झोपेतनं उठून आणला.
हा हा, अहो मला विश्वास, मला वाटलं विश्वासच बसला नाही, खोटंच बोलताय.
झोप लागली मग. खरं काय?
मग काय, कालच मी जिंतीवरनं आली तर तुम्ही बारामती गाठली.
अॅनिव्हर्सरी त्याच्यामुळे आणली.
सुन जाऊन द्यायचं नाही एक आठवडा, 4 दिवस, 2 दिवस यांनी इकडे
नाही, आता मी आली का नाही, तुम्ही काल आला तर रात्री बाहेर अयो एवढ्या ए पिल्लू. आली आली पटकन आहे ना.
पिऊला म्हणलं आता.
आत्याला करणार नाही.
आता मी गेले ना जिंतीला की तुम्ही लगेच यायचं.
हा.
मग नंतर तुम्ही माघारी, आम्ही येतो.
हा, तीच करू आपण.
सारखं जा ये जा ये जा ये.
4 दिवस तिथं राहू, 4 दिवस इथं. अग
अगं माझा दुर्ग्या बाब.
माझ्या माग होतं गाय पिलू, आल्या आल्या चिपकलं.
आणि इथे येऊन कधी झोपला ती पण माहिती नाही, झोपला.
दुलगे.
तिथं झोपू दे म्हणलं होतं त्याला.
पिवड्या
हा,
आता
ना तुला
अहो नाही उठन म्हणलं, त्याच्यामुळे
इथे उठलं.
नाकाची गोळी तिची मोठी झाली.
आणलं. हा, कशाने झाले काय माहिती. तिथे येऊन झोपला बघा कृष्ण आता. अयो अयो अयो, कशी वाजवती पिपाणी. दादानी दिली ना.
लय हसायला आलं ग बाबूला.
अयो अयो, डुडक्या मावकड पण आहे. तू वाजव, तू वाजव, तू वाजव की, तू वाजव.
माझ्या स्टोरी आहे का?
नाही नाही, येतो की कशी वाजवते, वाजवून दाखव ताईला. ताईला वाजवून दाखव. वा, बघ आलं काय काय ताई. अयो, कसलं काय आलं बघा डेंजर. या. हा, पिवड्या वाजव काकीच्या कानात. अयो, फेकून का ग दिली? अयो, का ग?
बास झालं, बास बास, लय लाड झाला आता मग काय.
अय, केक खायला बाळा, केक खायला चल कृष्णा.
लय आज धिंगाणा घातलेला दिसतोय भाऊजी त्याने.
नाही बोल.
तिथनं मी उठवून आणलाय त्याला. कृष्णा,
लय वैताग दिलाय. ए, बिर्याणी शूटिंग घे बिर्याणी.
तर भाऊ बसल्यात. अयो, तर बघा इकडं बिर्याणी आली, इथं कोशिंबीर आणि रसा.
पूजा, चल बाबा, चल कर.
हा, तुम्ही बसा की. तर बघा इकडं बिर्याणी बनवली, मस्तपैकी बनवून आणली.
इकडं कुंकू लावायला वाटत तुझ्या. इकडे बघा.
कशाला काय आणायचं?
आता हे पूजा आली बघा, कसं पांडूने लावलंय का तू गपचूप पळून आली इकडे?
तुम्ही मला फोन लावला म्हणून मी गपचूप आली पळून.
होय ना, तसं काय नाही ना?
हा, काय नाही, जरा साखर.
हो मा.
ती का आलं नाही?
हा,
ती का आलं नाही?
साखर लय मोठं खायला घालते. काय नेमकं कळना.
त्या किया गाडीवर लोन काढायचंय मला उद्याच्या शेवीन ती ही कराय सयाला यायचं, त्याला सांग उद्या काय.
सांगते सांगते, चुप, सांगते.
हा. बस झालं. तर इकडं आता पूजेने ओवळ आहे.
घे.
चल इकडे. चल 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 चल.
2025 ला
खाली
थांबा की, असू दे की, आजचा
दुसरा पोरगा.
काय हो?
दिवस असतो.
हा, आजच्या दिवस.
पाय पडल.
हा, उद्या कोण विचारणार नाही मग.
कोण विचारतंय उद्या? चला डायरेक्ट पुढल्याच वर्षी.
उद्या कोण विचारणार नाही.
काय नाही हो, लगेच आला 25 ला ओम्याचा आला, 1 ला माझा आला, 11 ला राधूचा आला. चालू झालं की पांडूचा आणि शंभूचा ना.
लगेच माझा ताटाचा आहे की अरे ताटाचा माझा आहे की.
अयो, तो हात बघ.
ए, इकडे बघा.
काय की तिकडे जरा फोटो काढतो दोन्हीचं. सिटीला एक चेक दे 20 रुपये नाही पोत घेऊन जा काय.
हातात
प्रियंका
ओ ताई.
हॅपी.
ओ, थांबा की तिथं. आओ, थांबा की.
अगं थांब की, जा की पुढं.
आ, थांबा की.
अरे बायकोला तरी किती केक कापायला.
ए काप की केक. काप की.
ए, दोघांनी जमलं कापते.
आ, दोघांनी कापायचं असतं, कापा की.
हा, कापला कापला कापला.
हात लाव, चल कापते.
कापतोय तुझं.
इथं आता शंभू करतात बिर्याणी मिक्स. बर्थडे इथे झाला बघा आणि बिर्याणी आणली होती, सगळ्यांना जेवायला पण वाढलं आणि माझं पण झाले खाऊन. आणि मी घरी बांधून पण घेतली बिर्याणी बघा, रसा घेतली कोशिंबीर आणि पातेल्यात घेतली मी बिर्याणी बांधून. तर आता फक्त त्यांनीच आहेत घरी जेवायला आणि त्यांचा फोन पण आलता, पूजा लवकर ये म्हणून. का झोपलेत का जागेत माहित नाही मला पण.
हो, तिथं उभा राहिला शंभू.
अय्यो, आम्ही बसलोय बघा घरी जायला गाडीत.
बोलाव गाडी म्हणून बसलो.
आता आता यायला लागल्या स्वीटी पण.
टाटा करते बघ की. हा हा, टाटा करते मला.
कुठे
मी बाहेरच हुडकते. चल दुर्गा, तू चालली काका, चल चला.
गाडीत बसली दुर्गा माऊ पण.
बघ की इकडं पूजा, बघ की इकडं पूजा, बघ की इकडं.
काय झालं?
ए चल दुर्गा.
चल इकडे.
ए नाही ते
गाडी चालू आहे, गाडी चालू आहे.
गार हवा लागली.
ए, उतरा खाली.
तर आता इथंच राहणार आहेत, कृष्णा पण इथंच, स्वीटी माझ्यासोबत.
घरी जाणार का काकी? तिथं झोपणार कुठं पण बाय? तुम्ही झोपणार कुठं?
तर आता आम्ही आलोय घरात. स्वीटीने उघडलंय घर. घरी ते आलं बघा, त्यांना उठवलं आणि त्यांना पण जेवायला घातलं. त्यांचं पण झाले जेवण. आता वाजले संध्याकाळच्या बरोबर 12 वाजले आणि इकडं पिवड्या झोपली बघा. आले आले लगेच त्यांच्या मांडीवर झोपी गेली. त्यांनी जेवाय बसलं मांडी घालून की लगेच त्यांच्या जवळ आली आणि मांडीवर थापटलं नाही काय नाही, खाली मांडीवर मुंडकं देऊन जी झोपली ती झोपली. तिला वर आणून टाकले मी. तर त्यांचं पण जेवण झाले. आता आम्ही सगळी झोपतो. सगळ्यांना गुड नाईट आणि गुड मॉर्निंग पण माझ्याकडनं. हाय ना, तसं का बघताय? 12 वाजल्यात ना?
हा, 12 वाजले, नवीन दिवस चालू होतो ना.
त्याच्यामुळे गुड मॉर्निंग पण आणि गुड नाईट पण. Shambhu good morning.
ते काय तर म्हणतात का गुड नाईट, गुड मॉर्निंग? नुसतं मुंडकं हलवतात. बोलत जावा की जरा घाडा घाडा. बरं, तुम्हाला गुड मॉर्निंग.
बर बर, तुम्हाला पण गुड मॉर्निंग.
Good night.
काय टाइमपास लावलाय.
तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या शंभूच्या चॅनलला जावा, त्यांच्या पण चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शंभूचे ब्लॉग. तर चला, बाय, गुड नाईट.